ओ मावशांनो, कसा दिसतोय माझा धर्मेंद्र, कसा दिसतोय माझा परश्या. पिंट्या थोडा जरा वर सरक. आहा पिंट्या, मम्मीला जास्त आवाज नको, मोठी मम्मी मरणार आहे बर का. हा माझा पहिल्या लॉकडाऊन मधला पिंट्या कसा बसलाय बघा की जसा काय बाबळीच्या खोडावर बसलाय. पिंट्या, पप्पा कुठे गेलेत आपले? पप्पा तिकडे बसलेत होय कोपऱ्यात. पप्पाला टाटा कर, असं कर, टाटा कर, टाटा कर. तुम्ही नका टाटा करू, ते पाठीमागे आहेत पप्पा. पप्पाला अशी गोड पप्पी दे मस्त. वा पिंट्या ऐकतोय, बापावर गेलाय मुर्दा. असो बर का पिंट्या, मी पिंट्या म्हणले की जोरात आव ग मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं?
अहो मम्मी, अहो मम्मी, अगं मम्मी.
पिंट्या, पिंट्या, पिंट्या हुशार आहे, अगदी बापावर गेलाय मुर्दा. काय सांगावं, कोण्या पेरणीचं पीठ खातोय कोणास ठाऊक, नुसता जडच्या जड लागायला. आहो रामदेव बाबाचा आटा खातो का काय काय माहिती बर का. पिंट्या, तुझी चुन्याची डबी लय टोचायली, उतर खाली, तंबाखू खातो वाटतं पिंट्या. बस बाळा खाली बस, तिथं बसा, बसा तिथं. हा माझा नंबर 1चा पिंट्या पहिल्या लॉकडाऊन मधला. आता तुम्हाला माझा नंबर 2चा पिंट्या दाखवते. एक मावशांनो, कसा दिसतोय माझा सनी देओल, कसा दिसतोय माझा राजकुमार,
जानी
कसा दिसतोय माझा राजकुमार,
जानी ना तलवार की धार से।
कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा दिसतोय माझा सफरचंद. किलो मध्ये एकच बसतो आहो. हा असा का दिसतो माहिती का काकू? याच्या वक्ताला मी रेल्वेच्या डब्यातले कोळसे खाल्ले होते आहो. पिंट्या, ती काकूला हसायली तिथून. पिंट्या काय बोलतो, लाजू नको, लाजू नको, लाजू नको, टेन्शन घेऊ नको, सुनबाईला घाबरू नको माझ्या. असो बरं का, हा माझा नंबर 2च्या लॉकडाऊन मधला पिंट्या हो. हा असा का दिसतो माहितीये का? याच्या वक्ताला मी रेल्वेच्या डब्यातले कोळसे खाल्ले होते. काय सांगावं मावशांनो. पिंट्या कुठं गेलता रे?
संडासला.
कुठे गेलता?
संडासला.
तरी म्हणलं मंडपात आल्यापासून मगापासून वास कशाचा घुमतोय. अरे बाळा, असले कामं सकाळी सकाळी करत जावा, म्हणजे मूड कसा फ्रेश असतो. पण काय सांगावं मावशांनो, माझ्या पिंट्या पिंट्या मुतला बितला की काय? असं करू नको, साडी कालच ड्राय क्लीन करून आणली. पिंट्या काय सांगावं, पिंट्याला कोणाची दृष्ट बिष्ट लागली की काय कोणास ठाऊक, कोणाची नजर लागली की काय ठाऊक. अहो 4 दिवस झालं पिंट्या नुसताच रडतोय, नुसतंच रडतोय. अहो काय सांगावं, शेजारची आजीबाई म्हणली त्याला ते आपू का सपू आहे ते देऊन बघ. अहो खोटं सांगत नाही, 4 किलो गांजा खाऊ घातला तरी लेकरू तडायचं थांबाना. एक आजीबाई दुसरी परत आली, ती म्हणली त्याला काय ते पिंकू ग्राईप वॉटर का बाटल म्हणतात ते पाजून बघ. अहो खोटं सांगणार नाही, 4 दारूच्या बाटल्या पाजल्या पण लेकरू रडायचं थांबना. काय सांगावं मावशांनो, एखादा अंगाई गीत बघावून बघते. आणि रडते राहीना बाळ माझे, रडते राहीना,
रडते राहिना बाळ माय रडते राहिना,
रडते राहीना बाळ माझे, रडते राहीना,
आ रडते राहिना बाळ माझे रडते राहिना,
आणि रडते राहीना बाळ माझे, रडते राहीना. हो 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 बाळा, बाळाला पण चावी द्यावा लागते. अहो काय सांगा पिंट्या, पॅक धरून बस. हो बस बस बस, गप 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 बाळा गप. हो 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 हो, अरे गप की रे, अरे गप की, अरे गप ना बाबा, गप रे गप रे. नुसताच रडतोय. पण काय सांगावं मावशांनो, नाना परी करीत. हा बबन शेंडगे असो, नाना परी करीतो छंदो, नाना नाना परी करीतो रडत तसे स्पुंज स्पुंज, नेत्रा वाटे होये विंद, नेत्रा वाटे वाये विंद, परी हा उगा राहीना, आणि रडते राहीना बाळा माझे, रडते राही.
तो चंदुना ना रडते राहिना बाळ माझे रडते राहिना, रडते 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 राहिना बाळ माझे रडते राहिना, रडते राहिना बाळ माझे रडते राहिना.
ओ हो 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 सरपंच बर का, हा माझा नंबर 2चा पिंट्या. पिंट्या बस आता खाली.
<laughs> असू द्या, काय सांगावं, असे माझे सोन्यासारखे 17-18 लेकरं सगळे दाखवीत बसले तर वेळ पुरायचा नाही. असू द्या, असू द्या, हे सगळे माझेच कॅलेंडर आहेत, हे माझेच कॅलेंडर आहेत. सगळे जर दाखवीत बसले तर वेळ पुरायचा नाही, सकाळी इथंच व्हायची, म्हणून असो दोनच दाखवते. पण काय सांगावं, लेकरं सोन्यासारखे लेकरं, सोन्यासारखा नवरा, पण नवऱ्याला लागलंय व्यसन, ते सुद्धा साधं सुद्धा नाही, दारूचं व्यसन. तुम्ही म्हणताल यांना कधी घेताना बघितलं नाही, पण खरं सांगू का मावशी, हे रोज रोज घेत नाही आहो, हप्त्यातून फक्त 6 दिवस घेतात, रविवारची तेवढी सुट्टी टाकतात. तसे खूप इमानदार आहेत बरं का. पण असो, जिचा नवरा दारुडा आहे तिला विचारा संसार कसा असतो, जिचा नवरा पेतड आहे तिला विचारा हा संसार कसा असतो. म्हणून म्हणलं माझ्या नवऱ्याची दारू सुटावी, माझ्या नवऱ्याचं व्यसन सुटावं, म्हणून म्हणलं तुळजापूरला जाते, तुळजा भवानी मातेचे, त्या जगदंबा मातेचा, रेणुका मातेचा जोगवा मागते आणि मागितलेला जोगवा त्या जगदंबेच्या रेणुकेच्या त्या माता भवानीच्या द्वारामध्ये जाऊन फिरते, म्हणजे माझ्या नवऱ्याची दारू सुटेल असा तिला नवस करते. पण बरं का मावशांनो, जोगवा मागत असताना सर्वांनी जोगवा वाढायचा, कोणाकडे नसेल शेजारणीकडून उसना घेऊन का होईना पण वाढायचा, नाहीतर तुमच्या डोक्यात सकाळी वाव होतील <laughs> बरं का. पण असो, सर्वांनी जोगवा वाढायचा बरं का. आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा
आईचा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
अनादि निर्गुण प्रगटले भवानी,
अनादि निर्गुण प्रगटिले भवानी,
मोह महिषासुर मर्दना लागोनी,
मोह महिषासुर मर्दना लागोनी.
त्रिविध तापाचे करावया जाणणी, भक्ता लागे तो पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
हो हो, शिवाजी कुंभार यांच्याकडून 101 रुपयाचा जोगवा आला, धन्यवाद त्यांना. जोगवा देण्यासाठी कोणी वर येऊ नका, इथं ठेवला तरी चालेल, हा? काही हरकत नाही, इथं ठेवला तरी चालेल. आईचा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा.
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
चहा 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 चहा.
आई, एवढ्या रात्री कुठून आला चहा?
ओ भक्ता, चहा नसला तर वडापाव पण चालन भक्ता.
हा. वडापाव नाही ना आई.
भक्ता, वडापाव नसला तर बिस्किटचा पुडा पण चालन भक्ता.
हा. दुकानं बंद आहे आई.
बरं भक्ता, दुकानं बंद आहे वय.
हो.
काहीतरी म्हणत होता भक्ता तू.
आई, माझं एक कोडं होतं ग.
हा भक्ता, तुझा घोडा असेल तिकडं तळेगावला नेऊन सोड.
हा. कोडं घोडं नाही ग, कोडं.
घोडं होतं वय.
हा.
भक्ता लवकर लवकर विचार, देवाचा नवीन वार आहे. एकदा का वारं गेलं तर 7, 8, 10 फॅन लावा लागत्यात देवाला पुन्हा वारा येण्यासाठी.
बर बर. आई,
भक्ता विचार.
आई, माझं पहिलं कोडं असं होतं.
अहो बोल भक्ता बोल, बोल भक्ता बोल, सांग लवकर, सांग भक्ता सांग लवकर सांग.
आई, माझं पहिलं कोडं असं होतं. आमच्या सिस्टीमवाल्या दादाची दारू कधी सुटाल?
आ
सिस्टीमवाल्या दादाची दारू कधी सुटाल?
भक्ता, का बिचाऱ्याच्या मुळावर उठलाय? आ एवढी चांगली साऊंड सिस्टीम लावली, तुला बिघडून ठेवायची वय. पण असू दे भक्ता, सिस्टीमवाल्या दादाची दारू सुटल, सिस्टीमवाल्या दादाची दारू सुटल, जेव्हा त्याचा लिव्हर फुटल तेव्हा कायमची सुटल.
कधी कधी?
पण असू दे भक्ता, असू दे.
आई, माझं एक दुसरं कोडं होतं ग.
हा दुसरं बी होतं भक्ता, विचार पण सोपं सोपं विचार.
हा. बर.
देवाचा अभ्यास कमी आणि आपल्यातले आपल्यात विचार. इथल्याला कोणाला मदत घेऊ नको, नाहीतर लोक ताणू ताणू हाणतील तुला आणि मला. विचार विचार लवकर विचार.
आई, माझं दुसरं कोडं असं होतं.
बोल भक्ता बोल, कसं होतं
काळी कोंबडी पांढरा अंड कोण देते?
भक्ता? काय म्हणला
काळी कोंबडी पांढरा अंड कोण देते?
भक्ता? मला सांग, असले प्रश्न विचारायला देव का तुला पोल्ट्री फार्ममध्ये कामाला वाटला का रे? पण असू दे, असू दे, असू दे, असू दे. बरं का भक्ता, अरे देवाचा इतका अभ्यास नाही रे.
हा.
तुझी काळी कोंबडी पांढरा अंडा देती वय.
हो ना.
एक काम कर की भक्ता, उद्यापासून तू दे की.
मी कोंबडा आहे ना.
असू दे, तुझी काळी कोंबडी पांढरा अंडा देती होय.
हो.
भक्ता एक काम कर, 3.5 मीटर कापड घे, त्यात 5 किलो हिरवे लिंब बांध, 5 किलो टाचण्या बांध, 5 किलो बिबुवा बांध, 5 किलो गहू बांध, 5 किलो टाचण्या बांध.
हा. घेतलं. बांधले. बांधल्या. बांधले. बांधले. चाचण्या बघितल्या.
बांधल्या ना सगळ्यांचं गठुडं बांध आणि तुझ्या कोंबडीच्या गळ्यात नेऊन बांध.
बांधले बांधले. बांधलं. आई, कोंबडी मरण ना.
हा कोंबडी मरण होय एवढ्या वजन.
हा.
बघता देवाला सुद्धा माहिती आहे, पण देवाला एवढं विचारतो होय.
हा.
देवाचा का तुला अभ्यास कमी वाटला का? बघता एवढ्या वजन जर तुझी कोंबडी मेली, एवढ्या वजन जर तुझी कोंबडी मेली तर मला सांग अंड घालायचा कुठं प्रश्न येतो?
हा. हा. खरे.
खरं आहे ना, देवाला येड्यात काढतो होय.
आई, माझं एक शेवटचं कोडं होतं ग.
बघता बघता आणखी एक होतच होय.
हा.
बघता तुला काय या गावकऱ्यांनी गोत्त दिलं का रे? बरं विचार, हा विचार विचार,
आई, माझं शेवटचं कोडं असं होतं.
बोल भक्ता बोल, कसं होतं?
वेळेवर पाऊस का पडत नाही?
भक्ता, तुझे काय वायरी विहेरी ढिल्ल्या झाल्या का रे?
हा.
आता ऋतू कोणता चालू आहे भक्ता?
पावसाळा.
पावसाळ्याचे ना, तरी सुद्धा वेळेत पाऊस पडत नाही.
हा. हा.
भक्ता, तुम्ही आम्ही म्हणतो विज्ञान सुधारलं, तंत्रज्ञान सुधारलं. भक्ता, विज्ञानही सुधारलं नाही, तंत्रज्ञानही कितीही सुधरू दे, पण भक्ता पाऊस पाडणं हे देवाच्या हातात आहे, त्या भगवती मातेच्या हातात आहे. भक्ता, मला सांग, झाड लावलं का रे?
नाही ना, नाही ना, नाही.
नाही, नाही लावलं. भक्ता, का नाही लावलं रे झाड?
पाणी नव्हतं ना झाडाला.
पाणी नव्हतं वय, पाणी नाही म्हणून तू झाड नाही लावलं, बरोबर हेच भक्ता, बरोबर बोललास.
हा. हा. हा हा.
पण भक्ता मला सांग, तुला झाडाला द्यायला पाणी नाही भक्ता, बरोबर?
हो.
मला सांग, तुला आंघोळीला पाणी आहे का?
आहे ना,
तिकडे जायला आहे ना?
आहे ना.
भक्ता, तुला झाडाला आंघोळीला पाणी, संडासला जायला पाणी, तुला दारू टाकून प्यायला पाणी.
हां. हो. हाय. हा. अरे
खुशाल हो म्हणतो, जाऊ दे, असू दे, तो तुझा प्रश्न आहे. पण भक्ता, तुला झाडाला पाणी नाही होय रे.
नाही.
सगळ्या गोष्टीसाठी या भक्ताला पाणी आहे, पण झाडाला पाणी द्यायला झाड लाव म्हणलं तर झाडासाठी पाणी नाही म्हणतो. भक्त नोटा ओढून चालल्या, भक्तांचं देवाचं येथून लक्ष आहे. <laughs> बरं का, असो, झाडाला द्यायला पाणी नाही, पण मायबाप तुम्ही आम्ही म्हणतो विज्ञान सुधारलं, तंत्रज्ञान सुधारलं. दादा, विज्ञान कितीही सुधरू द्या, तंत्रज्ञान कितीही सुधरू द्या, पाऊस पडणं, निसर्गाला पाडणं हे त्या देवाच्या भगवंताच्या, त्या विधात्याच्या, त्या भगवती मातेच्या हातात आहे. लोक म्हणतात देव कोपला, निसर्ग कोपला, देव कोपला, पण खरं सांगू का मायबाप, देव नाही कोपला, तर आज माणसाच्या आतला माणूस झोपलाय. माणसाच्या आतला माणूस झोपलाय. माणसाने झाडं लावले नाही आणि लावले ते तोडून टाकले, ते झाडं टिकवले नाही. मला सांगा तुम्ही, आम्ही म्हणतो बिबट्या आज गावात शिरला, बिबट्या गावात शिरला, मला सांगा त्याचं जंगलच जर तुम्ही उद्ध्वस्त केलं तो कुठं जाईल हो? तो काय ग्रामपंचायतची निवडणूक लढवायला जाईल का? तो गावातच येईल ना मायबाप. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा. आजकाल पाण्याची बॉटल 20 रुपयाला मिळते बरं का, तीच पाण्याची बॉटल काही दिवसांनी 100 रुपयाला सुद्धा भेटू शकते. तोही दिवस एक दिवस येईल, पण त्यासाठी तुम्हाला आम्हाला वेळेवर झाडं लावण्याची गरज आहे, झाडं टिकवण्याची गरज आहे. मला सांगा, झाडे लावा, झाडे जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा. पण तुमचं आमचं सगळं उलटं चाललंय आजकाल. तुम्ही आम्ही म्हणतो याला अडवा त्याची जिरवा, याला त्याला अडवण्यामध्ये, याची त्याची निंदा करण्यामध्ये, याची त्याची टवाळकी करण्यामध्ये तुम्ही आम्ही आज आयुष्य वाया घालतोय. दादा, मी सांगत नाही झाडे लावा झाडे जगवा, माझे माऊली ज्ञानोबाराय सांगतात बरं का. माऊली ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या ओळीतून सांगितलं, नगरेची रचावी, जलाशये निर्मावी, महावने लावावी नानाविध. माझे माऊली ज्ञानोबाराय सांगतात महावन लावावी, जलाशय निर्मावे नानाविध. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा. पण आजकाल तुम्ही आम्ही झाडं लावत नाही, झाडं जगवत नाही. पण असो मायबाप, आज मी तर खरं सांगेल बरं का सरपंच साहेब, यात कोणी जर एक जर झाड लावलं नाही तर त्या माणसाला लाकडात जाळण्याचा अधिकार नाही. तुम्ही म्हणताल मग कुठं जाळायचं? त्याला ट्रॅक्टरच्या टायरमध्ये घालून जाळा. नसला जळत तर रॉकेल वातावरण पण जाळा. <laughs> असू द्या, असू द्या. बाळा जा की बाळा खाली, कशाला मम्मीच्या मुळावर उठला इथं? जा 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 खाली जा. <laughs> त्यानं सुद्धा मम्मीला ओळखलं बरं का. आण बाळा इकडं आण दे. वा, काय नाव? वा वा, छान बरं का. वा, असो बाळाकडून 101 रुपयाचा जोगवा आला, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी बरं का. म्हणून म्हणतो झाडे लावा झाडे जगवा मायबाप. पण माझ्या नाथ महाराजांनी जोगवा सांगितला. कोणता जोगवा? पैशाचा जोगवा ना मिठाचा जोगवा ना पिठाचा जोगवा, पैशाचा जोगवा नाही मागायचा सांगितला, तर भक्ती आणि भावाचा वैराग्याचा जोगवा हा जोगवा मागायचा सांगितला. त्या भवानी मातेच्या, त्या भगवती मातेच्या द्वारामध्ये जाऊन फेडायचा सांगितला. आजकाल लोकांच्या अनेक देव अंगात येतात बरं का. जो महिना महिना आंघोळ करत नाही त्याच्या अंगात 33 कोटी देव येतात आजकाल आजी. आणि ज्याचं देवासमोर बसून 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 पार मुळव्याध व्हायची पाळी आली. 20-20 दिवस जो 20-20 दिवस त्या माऊलीच्या पांडुरंगाच्या वारीमध्ये चालतात लोक टाळ कुटवत, त्यांना कधी देव दिसला नाही, त्यांना कधी देव भेटला नाही. आणि एकच दिवस एखादा मंत्री येऊ द्या, वारीमध्ये चालू द्या, ते भजनात रंगले. बाकीच्यांचे भजन करू करू मोर्याद ठणकले आणि हे आज आले आणि 5 मिनिटातच भजनात रंगले, असं कसं? म्हणून मायबाप असा हा भक्तीचा भावाचा वैराग्याचा जोगवा माझ्या नाथ महाराजांनी मागायचा सांगितला. त्या भगवती मातेच्या चरणारविंद तो करायचा सांगितला. म्हणून असा हा जोगवा. पण बर का, एका जनार्दनी जोगवा मागोनी ठेविला, जावनी महाद्वारी नवस फेडला. मायबाप असा हा नवस फेडला त्या भगवती मातेच्या द्वारामध्ये. म्हणून असा हा सोन्यासारखा नवरा माझा, सोन्यासारखी लेकरं, सोन्यासारख्या नवऱ्याची दारू सुटल बरं का, ही अपेक्षा करते. आणि बरं का मोजून 2 ते 3 मिनिटामध्ये दुसरं भारुड मी घेऊन इथं तुमच्या समोर येतो. खूप छान भारुड आहे, लग्नाचं भारुड आहे, कोणी सुद्धा उठू नका. कार्यक्रम अजून तासभर चालणार आहे, कोणी सुद्धा उठू नका. 9 पर्यंत कार्यक्रम चालू आहे. तर सर्वांनी 2 मिनिटं भजन करा आणि हाताने टाळी वाजवा, कोणी सुद्धा उठून जाऊ नका बरं का. यातली.